पुणे महानगर परिवहन महामंडळ PMPML controller cum checker पैलवान काळुराम पांडुरंग लांडगे यांच्याकडून NTV news मराठीला वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लांडगे साहेब यांना 51 पुरस्कार स्थानिक संस्था, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरीय मिळाले असून त्यांची यशस्वी घोडदौड पुढे देखील चालू आहे. हे सर्व पुरस्कार PMPML चे अधिकारी, कामगार वर्ग, MAHARASHTRA राज्याचे गुणवंत कामगार, मित्रमंडळी, नातेवाईक आणि महत्त्वाचे म्हणजे प्रसार माध्यम, पत्रकार बंधू यांच्या मार्गदर्शनामुळे आणि आशीर्वादामुळे भेटत आहे. हे सर्वश्री माझे पुरस्कार नसून हे तुमचेच आहेत. मी केवळ या कुरुक्षेत्रावरील सारथी आहे असे NTV news मराठीला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देताना त्यांनी सांगितले आहे.